नमस्कार. तिसऱ्या सत्रातील माझ्या कवितेचे शीर्षक आहे साहित्य संसार. लेखणीत माझ्या सामर्थ्य शब्दांचे, लेखणीत माझ्या सामर्थ्य शब्दांचे, माधुर्य भाषेचे जाणवते. कणकण सार टिपुनिया घेई, कणकण सार टिपुनिया घेई, लिहुनिया देई वाचकास. शब्द हेच माझे आहेत सोबती, शब्द हेच माझे आहेत सोबती, काव्यात रमती सदोदित. लिखाणात दंग उणे नाही काही, लिखाणात दंग उणे नाही काही, नित्य नवे पाही जीवनात. साहित्य संसार सुखाचा करीते, सदा व्यक्त होते कवितेत. साहित्य संसार सुखाचा करीते, सदा व्यक्त होते कवितेत. वैभवी जपते साहित्याचा वसा, वैभवी जपते साहित्याचा वसा, उमटून ठसा लेखणीत, उमटून ठसा लेखणीत. धन्यवाद.
बदल.